धर्म म्हणजे काय? फक्त पूजा, कर्मकांड आणि काही नियम, की या पलीकडे काहीतरी आहे? आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो सुमारे एकशे तीस वर्षांपूर्वी लिहिला गेला, पण पण त्यातले विचार आजही अत्यंत महत्त्वाचे वाटतात. हा ग्रंथ धर्माची व्याख्याच बदलून टाकतो. आजची आपली चर्चा आहे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वपूर्ण ग्रंथावर, सार्वजनिक सत्यधर्म. आपल्याकडे जे विश्लेषण आहे त्या आधारे आपण या ग्रंथामागचे विचार, त्यातल्या अ, क्रांतिकारी कल्पना आणि आजच्या काळात त्याचं महत्त्व काय आहे हे समजून घेणार आहोत. चला तर मग या विचारांच्या खोलीत जरा डोकावूया.
यातली सर्वात आकर्षक गोष्ट ही आहे की हा ग्रंथ अठराशे एक्क्याण्णवमध्ये प्रकाशित झाला, म्हणजे फुले यांच्या निधनानंतर. त्यामुळे याला त्यांच्या संपूर्ण आयुष्याच्या कार्याचं आणि विचारांचं सार मानलं जातं, की नाही?
हे केवळ एक पुस्तक नाहीये, हा एक प्रकारे मानवमुक्तीचा जाहीरनामा आहे. सुरुवातच एका मोठ्या धक्क्याने होते. फुले यांनी धर्माची जी पारंपरिक कल्पना आहे तिला पूर्णपणे नाकारलंय. त्यांच्या मते भारतीय समाज धर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा, जातीभेद
हम्म आणि पुरोहितशाहीच्या जाळ्यात अडकला होता.
बरोबर, अडकून पडला होता. आणि इथेच खरी गंमत आहे. फुले म्हणतात, धर्म म्हणजे बंधनं नव्हेत, धर्म म्हणजे सत्य, नीती, प्रेम आणि सर्व मानव कल्याण. म्हणजे धर्माचा केंद्रबिंदू देव किंवा ग्रंथ नाहीये, तर माणूस आहे.
हा विचार खूपच क्रांतिकारक आहे खरंच. ते धर्माला कोणत्याही एका समाजापुरतं किंवा धर्मग्रंथापुरतं मर्यादित ठेवत नाहीत. त्यांच्या मते खरा धर्म तोच जो स्वार्थ, लोभ आणि अंधश्रद्धेपासून मुक्त असेल आणि ज्याचं अंतिम ध्येयक मानव कल्याण असेल. यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की मग प्रस्थापित धार्मिक व्यवस्थांचं काय?
आणि फुले यांनी या व्यवस्थेवर थेट आणि खूप तीव्र टीका केली आहे. ते अगदी स्पष्टपणे म्हणतात की ब्राह्मण पुरोहितांनी जनतेची फसवणूक करण्यासाठी, अंधश्रद्धा पसरवण्यासाठी आणि स्वतःचं वर्चस्व टिकवण्यासाठी देव आणि शास्त्र तयार केली. त्यांचं एक वाक्य खूप काही सांगून जातं: धर्म हा कोणाच्याही व्यवसायाचा मालकी नसावा.
अगदी. आणि याच टीकेला ते वर्णव्यवस्थेशी जोडतात. ते वर्णव्यवस्थेला अन्यायाची पायरी म्हणतात. त्यांच्या मते ही व्यवस्था केवळ सामाजिक शोषणाचं कारण नाही, तर ती समाजाच्या प्रगतीतला आणि एकतेमधला सर्वात मोठा अडथळा आहे. जोपर्यंत याचा नाश होत नाही, तोपर्यंत खरी समानता येऊच शकत नाही, असं त्यांचं ठाम मत होतं.
मग जर पारंपरिक धर्म नाकारला तर फुले कोणता पर्याय देतात, हा एक प्रश्न येतोच. ते सत्य हेच धर्माचं मूळ मानतात. सत्य, करुणा, प्रेम, न्याय हो, या मूल्यांवर आधारित जीवन जगणंच खरा धर्म आहे, असं ते सांगतात.
आणि मानवसेवा. आणि यातली सर्वात विलक्षण कल्पना म्हणजे निसर्गधर्माची मांडणी.
ते कोणत्याही धार्मिक ग्रंथापेक्षा निसर्गाला श्रेष्ठ मानतात. त्यांचा प्रश्न खूप साधा आहे पण मार्मिक आहे. पाऊस, हवा, सूर्यप्रकाश यांसारख्या नैसर्गिक गोष्टी सर्वांना समान लाभ देतात. त्या कोणताही भेदभाव करत नाहीत. मग माणसांमध्ये भेद का?
हा प्रश्न समाजाच्या मूलभूत श्रद्धांनाच आव्हान देतो, नाही का?
बरोबर, थेट आव्हान देतो.
आणि हे विचार केवळ तात्विक नाहीत, तर ते थेट सामाजिक वास्तवाला भिडतात. या ग्रंथात शेतकऱ्यांचं दुःख, स्त्रियांचं शिक्षण आणि स्वातंत्र्य यावर विशेष भर दिला आहे. त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहेच, शिक्षणाशिवाय समाजाची दास्यावस्था संपणार नाही.
आणि म्हणूनच आपल्या विश्लेषणानुसार सार्वजनिक सत्यधर्म आजही तितकाच महत्वाचा आहे. जातीभेद, अंधश्रद्धा, सामाजिक विषमता, हो, या सगळ्या विरुद्ध लढणाऱ्यांसाठी हा ग्रंथ एक मार्गदर्शक आहे.
धार्मिक कट्टरता.
सामाजिक सलोखा आणि मानवतावादी मूल्य प्रस्थापित करण्यासाठी यातले विचार आजही आवश्यक वाटतात.
तर मग या सगळ्यातून आपण काय शिकलो? सार्वजनिक सत्यधर्म हे केवळ एक पुस्तक नाहीये, ते सत्य, समानता आणि मानवतेवर आधारित समाजाचा एक क्रांतिकारी आराखडा आहे. हा ग्रंथ केवळ भारतासाठीच नाही, तर संपूर्ण मानवजातीसाठी एक नवीन विचार देतो असं मला वाटतं.
आणि हे आपल्याला आठवण करून देतं की प्रस्थापित विचारांवर प्रश्न विचारणं आणि तर्कशुद्ध विचार करणं सामाजिक प्रगतीसाठी किती आवश्यक आहे. फुले यांनी एक प्रकारे वैश्विक नैतिकतेची म्हणजे युनिव्हर्सल मोरॅलिटीची चौकट मांडली आहे.
फुले यांनी सत्य हे धर्माचे मूळ मानले. आजच्या जगात जिथे माहिती आणि चुकीच्या माहितीचा प्रचंड भडीमार आहे, तिथे सार्वत्रिक सत्यधर्मावर आधारित समाज निर्माण करण्याची